नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
पाच डिसेंबर रोजी जिल्ह्यातील सर्व शाळा राहणार बंद. आमदार जयंत आसगावकर. टीईटी परीक्षा रद्द करावी, संच मान्यतेचा पंधरा मार्च दोन हजार चोवीस आदेश रद्द करावा, शिक्षण सेवक पद रद्द करा, जुनी पेन्शन योजना लागू करा या प्रमुख मागण्यांसाठी पाच डिसेंबर रोजी जिल्ह्यातील सर्व प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा बंद आंदोलन यशस्वी करण्याचं आवाहन पुणे विभागाचे शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांनी केलं. कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ सर्व मनपा, खाजगी उच्च माध्यमिक, माध्यमिक, प्राथमिक शिक्षक संघटनांचे प्रमुख पदाधिकारी यांची बैठक आज मुख्याध्यापक संघ कोल्हापूर येथे संपन्न झाली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी व्यासपीठाचे अध्यक्ष एस डी लाड हे होते. टीईटी परीक्षेसंदर्भात राज्य शासनाने पुनर्विचार याचिका सर्वोच्च न्यायालय दाखल करणार असल्याचे सांगितले होते, पण प्रत्यक्ष अजून याचिका दाखल झालेली नाही. पंधरा मार्च दोन हजार चोवीस या संच मान्यतेच्या आदेशामुळे राज्यातील हजारो शिक्षक अतिरिक्त झाल्यामुळे हजारो विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊन त्यांचे भवितव्य धोक्यात आलं आहे. त्याचबरोबर शिक्षण सेवक पद रद्द करून शासनाने जुनी पेन्शन योजना लागू करावी या प्रमुख मागण्यांवर आज झालेल्या संघटना बैठकीत सविस्तर चर्चा करण्यात आली. पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता दसरा चौक या ठिकाणाहून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार असून जिल्ह्यातील सर्व शिक्षकांनी शाळा बंद ठेवून मोठ्या संख्येने आंदोलनात उतरावे असे आवाहन सर्व शिक्षक संघटनांच्या वतीनं करण्यात आलं आहे. यावेळी पुणे विभागाचे शिक्षक आमदार जयंत आसगावकर, सभाध्यक्ष एस डी लाड, शिक्षक नेते दादा लाड, आय फोटोचे राष्ट्रीय सरचिटणीस सुधाकर सावंत, कार्यालयीन चिटणीस उमेश देसाई, पुरोगामी शिक्षक संघटनांचे अध्यक्ष प्रसाद पाटील, विलास पिंगळे, शिक्षकेतर संघटनेचे बाबा पाटील, मुख्याध्यापक संघाचे सचिव आर वाय पाटील, खाजगी प्राथमिक शिक्षक संघटनेचे भरत रसाळे, राजेंद्र कोरे, संतोष आयरे, शिक्षक समितीचे प्रमोद तोंदकर, ज्योतिराम पाटील, मिलिंद तोडकर, संजय देमान्ना, शिक्षक संघाचे रविकुमार पाटील, बाबासाहेब पाटील, जुनी पेन्शन संघटनेचे मंगेश धनवडे, शिक्षक परिषदेचे उदय पाटील, पदवीधर शिक्षक संघटनेचे सुकुमार पाटील, शिक्षक संघाचे बबन केकरे, माध्यमिक शिक्षक संघाचे राजेश वरक, शिक्षक भरतीचे गजानन कांबळे, कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे डी वाय कांबळे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार.
पाच डिसेंबर रोजी महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात जो मोर्चा शिक्षकांचा काढला जाणार आहे, याचा नियोजनासाठी आज या ठिकाणी बैठक बोलवली व्यासपीठाच्या वतीनं. खऱ्या अर्थानं टी ई टीचा प्रश्न असेल, संच मान्यतेचे निकषाचा प्रश्न असेल, त्या ठिकाणी पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो संच मान्यतेचा आदेश आहे, या आदेशानुसार बऱ्याचशा मराठी शाळा या बंद होणार आहेत आणि आमच्या वाड्या वस्त्यावरच्या मुलांचं शिक्षण त्या ठिकाणी थांबणार आहे. याला कुठेतरी ठामपणे विरोध करण्यासाठीच, म्हणजेच खऱ्या अर्थानं मराठी शाळा टिकवण्यासाठी या ठिकाणी असे बरेचसे प्रश्न घेऊन शासनाच्या विरोधी मोर्चा आयोजित केलेला आहे. या मोर्चामध्ये जिल्ह्यातल्या प्राथमिक असेल, माध्यमिक असेल, उच्च माध्यमिक असेल, या सर्व शाळांमधील शिक्षक असतील, शिक्षकेतर कर्मचारी असतील, आमचे प्राचार्य असतील, संस्थाचालक असतील, यांनी ठामपणे या मोर्चामध्ये उतरावं आणि या मोर्चाला पाठिंबा द्यावा, जेणेकरून शासनाला या प्रश्नासंदर्भात जाग यावी आणि आमचे जे प्रश्न आहेत या प्रश्नांना त्या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका शासनाने करावी, यासाठी हा भव्य असा मोर्चा आयोजित केलेला आहे. हा मोर्चा पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी वाजता दसरा चौक येथून निघणार आणि तो कलेक्टर ऑफिसवर जाणार आहे. तर या मोर्चामध्ये आपण सगळ्यांनी सामील व्हावं हेच या निमित्ताने मी आवाहन करतो.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.